तुम्ही व्यापारी आहे का?
हा ते हा ते व्यापारी व्यापारी.
व्यापारी आहे ना? काय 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 भाव कसं घेता तुम्ही हे?
हे उधळ चालतंय, याचा जसा अंदाज म्हणजे भाव ठरवायचा.
अंदाज पंचे भाव ठरवायचा. बर, किती भरवते? बर, म्हणजे गोणी पाहायची, संघा पाहायचा आणि भाव ठरवायचा.
हा किती बरोबर. कोणी नाही पोत आहे.
नाही नाही, हे पोत समजा भरेल आहे, फुल चांगलं आहे बा, शे दोनशे रुपयाचा भाव.
पोत हा पोत म्हण. हा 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 हा
वाढवा कमी जादा असं.
बरं, शेतकऱ्यांना परवडतं का?
समजा एखादा पोत काय
शेतकऱ्याला नाही परवडत.
आता हे कोणाचं पीक आहे? हे कोणाचे शेंग तुमचे आहे का?
शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचं
बरं, परवडतं का दादा तुम्हाला हे?
नाही परवडत. नाविलाज असतं करतो करतो.
हा, किती महिने लागतात एक शेंगदाणा तयार व्हायला? पूर्ण चार महिने जातात त्याच्यात.
चार महिने चार महिने नाही परवडत.
मग परवडतं का तुम्हाला? बरं, का काय केलं पाहिजे सरकारकडनं? काय अपेक्षा आहे तुम्हाला?
सरकारकडनं आता भरपूर अपेक्षा आहे पण त्या नाही पुऱ्या होऊ शकत.
हा, स्वामीनाथन आयोग मान्य केला झाला पाहिजे.
हा स्वामीनाथन आयोगात हो मिळालं पाहिजे.
म्हणजे उत्पादनाला जेवढा खर्च येतो त्याच्या दीडपट आपल्याला मिळालं पाहिजे, बरोबर ना? मग हे सरकार देत नाही, मग तुम्ही या सरकारलाच का निवडून देता?
आता सरकारला का निवडून देतात ते काय का निवडून देते हे आमचं नाही, हे नाही.
हा हा शेतकरी नाही निवडून द्या. इकडे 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 पुढे या.
आम्ही नाही निवडून देत, आम्ही निवडून देत नाही, शेतकरी निवडून देत नाही सरकारला.
इकडे इकडे इकडे. मला मला सांगा दादा, तुम्ही म्हणता तुम्ही निवडून देत नाही.
सरकारला हा
ऐका, शेतकरी किती आहे या देशामध्ये? सत्तर टक्के सत्तर टक्के.
भरपूर आहे, भरपूर आहे. हो हो
मग सत्तर टक्के शेतकरी जर आपण एकत्र आलो तर काय होईल?
हा नाही होईल होईल पण होईल पण ते आता मशिनरी मध्ये आम्ही काहीच सांगू शकत नाही.
आपण म्हणतो पंतप्रधान, आपण म्हणतो मुख्यमंत्री. म्हणजे मशिनरीमध्ये तुम्हाला
हा ईव्हीएम मशीन खराब आहे, म्हणजे त्याचं आम्हाला नकोच आहे, नकोच आहे.
ते नकोच आहे ना, चिठ्ठीवर मतदान व्हायला पाहिजे.
तू हा चिठ्ठी बॅलेट पेपरवरती व्हायला पाहिजे मतदान, तर त्यांनी यावे.
म्हणजे ईव्हीएम मुळे हे सरकार निवडून येत आहे. हे सरकार तुमच्या आवडीचं नाही आहे का?
नाही नाही सरकार आमच्या आवडीचं नाही,
एका सुरात सांगा, हे निवडून आलेलं सरकार तुमच्या आवडीचं नाही आहे का?
नाही नाही
म्हणजे तुम्ही या सरकारला मतदान करेल नाहीये?
नाही नाही केलेलं मतदान केलेलं नाही.
बघा, मी आता सर्वसाधारण शेतकऱ्यांकडे आलोय आणि हे बघा, हे शेतकऱ्यांच्या भावना आहे. त्यांना म्हटलं जर तो सरकार तुम्हाला भाव देत नाहीये, हमी भाव देत नाही, स्वामीनाथन आयोग मान्य करत नाही, मग तुम्ही हे सरकारला का मतदान करता?
हा हा
तर ते म्हणतात की आम्ही मतदान करत नाही. लांबून घेणार, आम्ही मतदान करत नाही, हे ईव्हीएम मुळे झालंय.
हा
बरं, मग तुम्हाला काय वाटतं ईव्हीएम मध्ये काय घोटाळा होतोय?
नाही ते नाही आम्ही सांगू शकत, ते आम्ही सांगू शकत नाही, ते नाही आम्ही सांगू शकत.
हा हा हा
ईव्हीएम मध्ये काय घोटाळा तर ती मशिनरी आहे, काय करता काय ठेवता ते आम्ही नाही नाही करत.
मशिनरी मस्त, पण भाऊ तुम्ही मतदान करत नाही, तुम्ही मतदान करत नाही तरी हेच लोक निवडून येतात, हा तुमचा आरोप आहे.
ईव्हीएम हो तेच लोक निवडून. हो.
बरं बरं दादा या इकडे. इकडे कोण आहे? काय व्यापारी आहे का तुम्ही?
हा, बरोबर आहे.
शेतकरी आहे का? बरं बरं. काय भावाने घेतलं आता? काय भावाने घेतलं?
भाव काय आता ते चार हजार असं मागतात.
हा हा
आपल्याला शेतकऱ्याला जावा पाच हजार असं.
अच्छा, चार हजारांना मागताय का? परवडतं का चार हजारांना?
नाही परवडत, पण आता काय करणार त्याला?
हा,
काय करणार आहे शेतकऱ्याला?
खर्च वाढून. बरं, आता हे विकल्यानंतर हे विकल्यानंतर हा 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 हा
खाणं, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना. शेतकऱ्याला खाणं, पावडर, बियाणं या गोष्टीला शेतकरी पुरा मेला, त्याला काहीच नाही येत.
पूर्ण मेला. बरं, सरकारने सरकारने स्वामीनाथन आयोग मान्य केला पाहिजे ना
काय येत आहे त्याला?
दोन याचा जीएसटी भरावा लागतो,
शेतकऱ्यासाठी?
सरकारने याच्यावर काहीतरी विचार करून त्याचा
राज्याचा वेगळा, केंद्राचा वेगळा. काय चाललंय तारा?
हा
राज्याचा वेगळा, केंद्राचा वेगळा, जीएसटी काय आहे? काय सांग तारा आहे ती? हा?
आहे का शेतकरी दम?
आई ताई, काय तू शेतकरी आहे ना? हे तुझ्या शेंगा आहे का? बरं, परवडतं का या? मग काय भाव भेटला पाहिजे तुला या याच्यासाठी? काय भाव भेटला पाहिजे?
बोल बोल बोल.
शेतकऱ्यासारखा समाधानी कोणीच नाही.
दहा हजार, दहा हजार भेटला पाहिजे.
दहा हजार भेट दहा हजार भेटले पाहिजे.
हा, दहा हजार रुपये एक याला आले तर परवडतं, नाही तर परवडत नाही.
हो. नाही.
पण मग आता तुम्ही हे मातीमोल विकता, मग तुम्हाला काय वाटतं, सरकारने याची किंमत ठरवावी असं वाटतं, काय वाटतं?
हो. हा.
हा
हा.
ठरवलीच पाहिजे.
बरं, तंबाखूची पुडी तिची किंमत ती बनवणारा ठरवितो, चॉकलेटची किंमत तो बनवतो, आणि ते नाही खाल्लं तरी मरती नाही लोक, आणि हे अन्न नाही खाल्लं तर तरफडून मरतील, याची किंमत सरकार ठरवितं, हे व्यापारी ठरवता.
हो. हा.
हे योग्य वाटतंय का?
नाही.
नाही. मग काय झालं पाहिजे? हा शेतकऱ्याला त्याच्या उत्पादनाची किंमत ठरवायचा अधिकार दिला पाहिजे. मग स्वामीनाथन आयोग मान्य झाला पाहिजे ना? हा, स्वामीनाथन आयोग मान्य झाला पाहिजे. मग हे सरकार मान्य करत नाही, तुम्ही निवडून काय देता मग सरकारला? हा
कोणतं सरकार आलं तेच आहे हो.
हा कोणतं सरकार आलं तर तेच करतं. निवडून येईपर्यंत शिवाजी महाराज, निवडून आले का औरंगजेब? हा, आता त्यांनी अख्खी महाराष्ट्रभर बॅनर लावले होते फडणवीस साहेबांनी, देवा भाऊ देवा भाऊ. हा हा कोण?
तो खुर्चीवर गेला, आमदार झाला, मंत्री झाला, आणि आम्ही शेतकरी आहेच आहे खाली.
हा हा बरं, मग शेतकऱ्याला, बरं मला एक सांगा दादा, शेतकरी देशामध्ये सत्तर टक्के, मग आपण एकत्र काय नाही? आपण म्हणू तो पंतप्रधान, आपण म्हणू तो मुख्यमंत्री.
आणि ते मुख्यमंत्री कोणा उचलून बसून होते?
हा हा ना, पण मग शेतकरी जागा होत, ते काही देत नाही, मग शेतकरी जागा का होत नाही?
शेतकऱ्यापासून हा?
शेतकरी का?
शेतकऱ्यांचा शेतकरी कधी वाढलं?
अहो पुढारी पुढारी असं म्हणता, सा इकडे ना, पुढारी असं म्हणतात का यांना काही नाही, पाचशे रुपये मटणाचं खाण आणि रस्सा, हे खुश, यांना काय काम करायची गरज नाही. मग असे पुढारी तुम्ही निवडून द्याल का? हा
जे निवडून येते आहे कोण निवडून येते?
हा हा पण आपण तुमच्या जेव्हा येते पण तुम्ही सुधारती का नाही?
हा
हा बरं आहे का नाही?
हा आज शेतकरी अज्ञान राहून गेले.
हो, या इकडे इकडे अजून कोण आहे?
हा
शेतकरी का? काय काय भाव?
साडेपाच हजार.
साडेपाच हजार परवडतं का पण साडेपाच हजार?
ते परवडत नाही, पण आता त्याला नाही इलाज द्यावा लागतो ना.
हा नाही विलाज.
हा.
साडेपाच ना जाते का तुम्ही? साडेपाच सांगितलं जाते का? किती घेताय?
व्यापारी भाव ठरवितो, पण आपल्या उत्पादनाचं बरं बरं हा बरं बरं एकदम भारी बोलले दादा तुम्ही, इकडे या. ऐका, आपल्या पिकाचा आपण घाम गाळायचा, आपण कष्ट करायचं आणि किंमत ठरवायची व्यापाऱ्यांनी, बरं आहे बरं.
मग
आणि तंबाखूची पुडी किंवा कोणती वस्तू आता चॉकलेटची किंमत सुद्धा, हो सरकार, चॉकलेटची किंमत सुद्धा तुम्ही ठरवायचा अधिकार त्या उद्योजकाला दिलाय, मग हे अन्न पिकवणाऱ्याला त्याची किंमत ठरवायचा अधिकार का नाही?
द्यायला पाहिजे ना गव्हर्नमेंटने.
आणि तुमचे कृषी संशोधन केंद्र आहे ना, ठरवा ना आमचा पा मजूर किती लागतो, त्याला लागवड किती लागते, त्याला बियाणं खतं हे किती लागतं, आणि आम शेतकऱ्याची तो राबतो त्याची मजुरी पण धरा ना, द्या ना आम्हाला किंमत. आम्हाला जर एक जाळी टोमॅटोची पिकवायला शंभर रुपये लागले तर आम्हाला आम्हाला अडीचशे रुपये जाळी भेटली पाहिजे.
शंभर नाही, दीडशे दोनशे रुपये खर्च आहे.
जर आम्हाला पाचशे रुपये लागले आम्हाला त्याचे पंधराशेच भेटले पाहिजे. आम्हाला जास्त भावही नको, पण आम्हाला आमचं परवडलं पाहिजे ना.
दोनशे रुपयांनी जाळी दिली आहे यांना, दोनशे रुपयांनी परवडली.
हां बरं, शेतकऱ्याला मुलं, शेतकऱ्या प्रत्येक गावात गेलं का पाच पन्नास पोरं बिगर लग्नाचे शेतकरी.
हो, प्रत्येक घरात आहे, प्रत्येक घरात आहे.
हा बरं, तुम्ही शेतकरी आहे ना, तुमची मुलगी तुम्ही शेतकऱ्याला का देत नाही? म्हणजे शेतकरी सुद्धा देत नाही बरं का.
हा,
का? कारण त्यांना एवढे हाल अपेष्टा पाहिल्या, ते म्हणतं माझ्या लेकीचं बरं झालं पाहिजे, ते नोकर शोधित, ते झाडू मारणारा शिपाई, संडास साफ करणारा का होईना, पण ते म्हणतो याला फिक्स पगार आहे. कारण हे सरकार याला जबाबदार तुम्ही आहे. कारण तुम्ही काय केलं, पूर्वी होतं उत्कृष्ट शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी, आता झालं उत्कृष्ट नोकरी, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेती. अरे तुम्ही या शेतकऱ्याची पंधराशे रुपयाचा किराणा भरायची सुद्धा ऐकवात ठेवली नाही, मग कसे त्या शेतकऱ्याला कोणी मुलगी देईल सांगा ना. अरे पण जर तुम्ही स्वामीनाथन आयोग मान्य केला या देशामध्ये, या राज्यामध्ये, तर माझ्या या शेतकऱ्याची मुलं सुद्धा कॉन्व्हेंट स्कूलला शिकतील आणि मग याच्या मुलांना मुली भेटतील आणि सगळं शेतकऱ्याचं भलं होईल. आणि बरं, आपण जर एक वर्षभर पिकवलंच नाही, बरं पिकवलं आणि स्वतःपुरतंच ठेवलं, विकलंच नाही,
स्वतः पुरतं विकलं नाही तर काय खातील हे?
हा हे काय खातील, ढेकळं खातील का? मग आपण सगळे शेतकरी एकत्र या ना.
शेतकरी संघटित नाही ना.
हा नाही, पण असं म्हणण्यापेक्षा आपण एकत्र येऊ ना. याल का तुम्ही एकत्र? याल का? जय जवान, जय जवान.
जय किसान, जय किसान.
इकडे या ना. अजून काय सगळं शेंगाचं मार्केट आहे, भाजीपाला आहे का?
माईक घ्या.
या.
ये ये.
हा तर ते माईक माईक हा द्या द्या इकडे. काय शेतकरी का? बरं बरं, काय भाव
सहा, साडेपाच, सहा
पण भेटतो का तो भाव?
नाही भेटत आहे.
नाही भेटत. व्यापारी घेतो का त्या भावानं? नाही घेत. काय करता, दे चार ना, दे तीन ना, साडेतीन ना, हे करता. मग आपण शेवटी कंटाळून देऊन निघून जातो. मग परवडतं का तुम्हाला? म्हणजे आपल्या पिकाला म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेब, माझी तुम्हाला हजून विनंती हो, या शेतकऱ्याला त्याच्या उत्पादनाची किंमत ठरवू द्या, नाही तर तुम्ही तरी एक किंमत जाहीर करत जा. हे व्यापारी शेतकऱ्याच्या मजबुरीचा फायदा, कारण त्याला बघा शेंगा काढल्या, गाडी आणली, त्या गाडीत भाडं खर्च केलं, आता घेऊन आलं, त्याला माहिती आहे घरी घेऊन जाणार नाही, मग घ्यायचं नाही, कंडी करायची, एक बाजूला उभं राहायचं आणि नंतर मग मातीमोल किमतीला विकत घ्यायचं. एकदम नीच. आणि हे सगळं थांबलं पाहिजे. बरं, मग इथली बाजार समितीमध्ये तुम्ही हा माल रस्त्यावर घेऊन विकू राहिले, बाजार हा पन्नास रुपये पावती आहे कुठे? बाजार समितीला. बाजार समितीला पन्नास रुपये पावती. ओ बघा, माझा शेतकरी फक्त पन्नास रुपयाची पावती वाचवायला तो रस्त्यावर माल घेऊन उभा राहिलाय. अरे लाजा वाटू दे जरा. हा,
पन्नास रुपये घ्या द्या.
म्हणजे विकलं नाही गेलं तरी पन्नास रुपये, लगे पन्नास रुपये.
विकलं का लगेच पन्नास रुपये घ्या द्या. हा द्या म्हणा.
आणि समजा नाही विकलं नाही विकलं गेलं तर कुठे येतो? इथे येतो का इकडं? हा हो, एकदम भयान भयान, एकदम निषेध. तुम्ही शेतकरी ना दादा, परवडतं का? अजून काय काय उत्पादन आहे? हा नमस्कार नमस्कार. नाही, मला एक सांगा, आपण शेतकरी संघटित का होती नाही? सत्तर टक्के शेतकरी या देशामध्ये, मग तो शेतकरी संघटित का नाही होत?
चांगले व्हायला पाहिजे,
हा, व्हायला पाहिजे ना. बरं, पिकाला हमीभाव मिळाला पाहिजे ना आपल्या.
मिळायला पाहिजे.
ही किंमत पिकवायचं आपण आणि यांनी किंमत ठरवायची व्यापाऱ्यांनी, या सरकारनी. हा, म्हणजे तंबाखू नाही खाल्ली तर मरते का लोक? ती बनवणारा कोट्याधीश. दारू नाही पिली तर मरते का लोक? ते बनवणारा कोट्याधीश. सिगरेट नाही पिलं तर मरते का लोक? ते बनवणारा कोट्याधीश. आणि अन्न नाही खाल्लं तर तडफडून मरशाल, ते बनवणारा अठरा विश्व दरिद्री. अरे लाज वाटू दे जरा.
शेतकऱ्याची
पण आपण संघटित का होत नाही मग? येणार का एकत्र?
व्हायला पाहिजे.
बरे, सरकार आपल्याला भाव देत नाही, मग यालाच का निवडून द्यायचं तुम्ही?
आणि त्यांनी मशीन करेला द्यायचं काय?
नाही ना, आता पंधराशे रुपये मला वाटलं होतं, म्हणलं बाया आका पगार नवरा आणून देतो त्याचं नीट ऐकती नाही, तेव्हा पंधराशे रुपये द्या सरकारचं ऐकतील का? पण ऐकलं, बसवलं सरकार
आणि परत पैसे द्यायचे बंद केले आता.
ना आता.
काहीचे बंद केले ना, काहीचे अर्ध्या बायांचे पैसे बंद झाले.
हा, काहीचे बंद केले, काहीचे बंद केले.
बरं, तुम्हाला महिन्याला पंधराशे रुपये पाहिजे का तुमच्या पिकाला भाव पाहिजे?
पिकाला भाव पाहिजे,
पिकाला भाव पाहिजे, पिकाला भाव.
हा नाही, पिकाला भाव पाहिजे आणि मुलाला शिक्षण फुकट पाहिजे, आरोग्य फुकट पाहिजे, बाकी काही नको आपल्याला.
पिकाला भाव पाहिजे. हा, बरोबर आहे, बरोबर आहे. काही नकोय. हा
हा, सरकार म्हणलं निवडून यायच्या आधी म्हणा कर्जमाफी देतो, आता म्हणतो नाही, मग याच्यावर काय वाटतं तुम्हाला?
हा, नाही, बरोबर आहे. चुक चूक आहे सरकारची, चूक आहे ना.
सरकारची चूक आहे. मग परत हे सरकार निवडून द्यायचं का?
नाही ना, नाही द्यायचं, नाही द्यायचं, नाही द्यायचं.
हा, बरोबर का?
नाही, बरोबर आहे.
बरं, मग पिकाला आपला भाव मिळाला पाहिजे, पंधराशे रुपये नको, आणि जो सन्मान निधी मिळतो तो पण नको आम्हाला.
हा, नकोय, तो पण नकोय.
आम्हाला शेतकऱ्याला सन्मान निधी पण नको, पंधराशे रुपये पण नको, पण त्याच्या पिकाला हमी भाव द्या, त्याच्या मुलाला फुकट शिकता आलं पाहिजे. त्या शासकीय शाळा तुम्ही चांगल्या करा ना. अरे तुम्ही जिल्हा परिषद शाळांची पूर्ण वाट लावली, एक ते सात वर्ग दोन शिक्षक, एक मास्तर दोन मास्तर, सगळं वाटुळं. आणि तुमचे पोरं साऊथ आफ्रिका अमेरिकेला उच्च शिक्षण घ्यायला, आणि आमचे पोरं भांडत इथे खिचडीवरून. भयान, आमचं पूर्ण भविष्य अंधारात.
धन्यवाद बरं का, चांगलं काम करताय तुम्ही.
दोन चार घेते बरोबर भाऊ.
बघा बरं शेतकरी किती राजा आहे बघा. दोन चार शेंगा उचलला आजीना तरी शेतकरी काही म्हणला नाही, तो म्हणशील अजून एक घे. अरे हा शेतकरी पण तो नुसता नावाचा राजा ठेवला रे तुम्ही. काय भावने दिले दादा? पाच. परवडतं का पण? नाही परवडत. हे बघा, मार्केट कमिटी जी पन्नास रुपये फी घेते, शेतकऱ्याची अशी अवस्था आहे का ती पन्नास रुपये फी वाचवायला शेतकरी रस्त्यावर त्याचा माल घेऊन विकू राहिलाय. निषेध अशा या सगळ्या व्यवस्थेचा, सगळ्या सिस्टमचा. काय काय लसूण हे आणलं का? कांदा काय भाव? काय भाव?
चारशे रुपये जाळी.
चारशे रुपये जाळी. बरं, किती किलो आहे याच्यामध्ये? हा, किती किती किलो आहे?
नाही आणेल.
बरं, पण ही चारशे रुपयाला जाळी घेतील का व्यापारी? हा, माझ्या शेतकऱ्याला वाटतं ते माझ्या ताईला का चारशे रुपयाला ती एक जाळी जावी, पण शेतकरी घेईल का ती?
आता आमचं सांगायचं काम आहे.
म्हणजे आज आहे बघा ही शेतकऱ्याची अवस्था आहे हो. नाही परवडत हो शेतकऱ्याला. म्हणून माझं काय म्हणणं आहे, त्याचा हमी भाव द्या ना त्याला. हा बरं, मग तुला आता पंधराशे रुपये महिन्याला पाहिजे का तुझ्या पिकाला भाव पाहिजे? नाही खरं सांगेल, पिकाला भाव पाहिजे, पंधराशे रुपये नको.
पिकाला पाहिजे. बरोबर आहे ना?
बरं, मग जे सरकार आपल्याला हमी भाव देत नाही त्याला परत मतदान करशील का? हा हा नाही करणार अशा सरकारला.
काला करायचं मतदान, काला करायचं मतदान
बरं, लसूण काय दिला? हे टोमॅटो काय तू घरी चालवले का? बरं, विकायला आणले का? बरं बरं. काय शेतकरी का परवडतं का भाऊ?
नाही ना,
हा, नाही परवडत. पण मग सरकारने हमी भाव देत नाही, मग याच्या विरोधात तुम्ही एकत्र काय इथे सगळे शेतकरी?
यायला पाहिजे, पण मग आता प्रत्येक जण ते येत नाही.
हम्म?
शेतकऱ्यांनी यायला पाहिजे एकत्र बुवा असं सगळं.
काय आजी कारला आणलं विकायला? कोणाचं तुझे? कोण आहे कोण आहे शेतकरी? मालक कोण?
काय भाव रे दादा? हे कारल्यावाला हे आहे.
तू आहे का? बरं बरं. काय काय किती कशी दिली जाळी?
जाळे आता द्यायची नाही का आले.
काय भाव पण?
आता लावले सातशे रुपये लावले.
किती?
सातशे रुपये कॅरेट.
सातशे रुपये. पण घेता का सातशे रुपयाला जाळी घेतील का?
आता घेतील ना मग.
अरे घेता का पण?
रेट तर लावले.
हा, काल कितीला विकलं होतं?
आता पाचशे मागू राहिले.
पाचशे रुपयाला मागू राहिले. बरं, किती काय याच्यामध्ये किती राहता कारले
कारले आता हे वजनावरती आहे. वजनावर
वजनावर? किती किलो आहे पण याचे?
बारा तेरा किलो आहे. हा, तेरा तेरा एक किलो भरते कॅरेट.
बारा तेरा किलो. म्हणजे पाच सातशे रुपयाला गेली तर परवडते, नाही तर परवडत नाही. हा, दोडका दोडका कसा दिला ताई? दोडका घेतला का तुम्ही? बरं, तुम्ही व्यापारी का?
किती रुपयाला घेतला हा?
सहाशे रुपये.
सहाशे रुपयाला. कोणी विकणार तू आहे का ताई? मग कोण आहे विकणार? कोण आहे? दिलं सहाशे रुपयाला दिला. बरं बरं. आता ही किरकोळ विक्री तुम्ही काय भावाने करता?
वीसला पावशे, तीसला अर्धा.
ती वीसला पावशेर म्हणजे ऐंशी रुपये किलो. ऐंशी रुपये किलो. याचे बाराशे रुपये होत्या बा. सहाशेला घेतले मग बाराशे होता ना.
वजन एवढं नाही ना त्याच वाट.
हो ना, नाही होता ना बाराशे रुपये. म्हणजे बघा, माझं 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 या सरकारला हेच सांगणं आहे की तुम्ही जर समजा शेतकरी ते डायरेक्ट आता इथं तरी बरं वाटलं का माझ्या शेतकरी भगिनीच ते घेऊन आणि बाहेर विकताय दुकान टाकून, हे तरी बरं आहे. परंतु बाजार समित्यांमध्ये जे व्यापारी येतात ना ते फक्त शेतकऱ्याच्या नुसतं मुंड्या पिरगाळायलाच बसलेले. म्हणजे शे बाजार समित्या महाराष्ट्रातल्या बाजार समित्या नाही, त्या शेतकऱ्याचे कत्तलखाने, तिथे शेतकऱ्याला अडवलं जातं, नाडलं जातं. ताई ठीक आहे, तुला शुभेच्छा. आणि याचे बाराशेच रुपये होतील पाहिजे, तू शंभर टक्के बाराशे रुपये होतील. कोणाच्या आहे काकड्या? हे काय
काय तीनशे साडे साडेतीनशेच म्हणतो.
साडेतीनशे म्हणता?
नमस्कार माऊली.
नमस्कार नमस्कार नमस्कार. कोण कोणा कोणाचे आहे?
आता ओळखलं बरं का तुम्हाला आपलं.
तुमचं आहे का? बरं बरं. काय भाव काय भाव देता?
भाव इथं काय तीनशे साडेतीनशेच मागत आहे.
तीन साडेतीनशे मागत आहे. बरं, किती किती याच्यामध्ये?
हे असेल बारा तेरा किलो.
बरं, बाहेर काय भाव आहे किरकोळ विक्री?
किरकोळ विक्री वीस रुपये पावशेर.
वीस रुपये पावशे म्हणजे ऐंशी रुपये किलो.
हो, नाशिकला पण जास्त आहे ना.
आणि याच्यात बारा तेरा म्हणजे म्हणजे याच्या हा म्हणजे म्हणजे याचे होणार किती पैसे?
तुम्हीच विचार करा.
बाराशे तेराशे रुपये ज्या जाळीचे होत्या ती जाळी शेतकऱ्याकडनं किती रुपयाला घ्यायची? तीनशे रुपयाला. अरे काही ताळमेळ ठेवा त्याच्यामध्ये. हा, मग शेतकऱ्यांनी, म्हणून मी सांगतो शेतकरी व्यापारी झाल्याशिवाय शेतकऱ्याची प्रगती होणार नाही. म्हणून बाजार समिती, प्रत्येक बाजार समितीला सगळ्यांना माझं आव्हान आहे, सरकारला आव्हान आहे, तुम्ही गावागावात इथं कोल्ड स्टोरेज आम्हाला निर्माण करा. मग जर बाजारात भाव कमी असेल तर आम्हाला तिथं साठवता आलं पाहिजे. आम्हाला साठवता येत नाही म्हणून व्यापारी अडवणूक करतो आणि ते घेऊन आणि मग आमची पिळवणूक होते. बरोबर ना? बरं, पिकाला हमीभाव भेटला पाहिजे ना.
भेटलंच पाहिजे.
बरं, म्हणजे सरकार हमीभाव देत नाही मग तुम्ही याला मतदान का करता?
आता ते कसं आहे, आमचं असं झालंय, आम्हाला कोणी एक तर विचारितच नाही शेतकऱ्याला.
हा हा हा,
आम्ही पिकवायचं आणि मनमानी भावाने घ्यायचं.
बरोबर आहे.
आणि हे जर आता पिकवलेलं पीक आहे बरोबर, आता हे त्यांच्या हिशोबाने आमच्या हिशोबाने नाही गेलं, हे ठेवता येत नाही, घरी नेऊन फेकून द्यावं लागेल.
हा, ठेवता येत नाशवंत आहे.
नाशवंत
बरं, जर प्रत्येक बाजार समितीमध्ये मोफत जर तुम्हाला जर हे पीक साठवायला कोल्ड स्टोरेज असलं तर तुम्ही जर नाही विकला गेलं तर तुम्ही साठवून ठेवाल, म्हणजे तुम्हाला पर्याय मिळेल.
ठेवू शकतो ना, का नाही ठेवणार, पर्याय मिळेल आम्हाला,
बरोबर आहे ना? बरं, मग आता स्वामीनाथन आयोग मान्य झाला पाहिजे ना.
झालंच पाहिजे,
म्हणजे पिकवायला जर दीडशे रुपये लागले तर आम्हाला अडीचशे रुपये झाले पाहिजे, त्याच्या दीडपट आम्हाला पैसे भेटले पाहिजे.
झालेच पाहिजे.
बरोबर ना? बरं, मग आपण सगळे देशामध्ये सत्तर टक्के शेतकरी, मग आपण संघटित का होत नाही? हा
ते शेतकऱ्यांची एकी होत नाही, तोच मोठा प्रॉब्लेम, तोच मोठा प्रॉब्लेम आहे शेतकऱ्या,
हा सत्तर टक्के म्हणजे आपण म्हणतो पंतप्रधान, आपण म्हणतो मुख्यमंत्री, मग आपण एकत्र का येत नाही?
तोच तो प्रॉब्लेम झाला.
मग येणार का एकत्र?
हो, जय किसान,
जय जवान, जरा जोरात म्हणा ना, जय जवान, जय जवान.
जय किसान, जय किसान.
चला, आजी काय आणलं विकायला? लसूण आणला. काय काय किती काय भावानं विकते?
आता काय भाव, जो भाव चालाय ते भावाने द्यायचा.
काय काय भाव तुला? हे शंभर रुपयाला पाहिजे, एक किलो शंभर रुपयाला.
एक किलो शंभर.
पण ते घेता का लोक शंभर रुपये एक किलो?
मग घेतात नाही.
घेऊ राहिले ना? हा हा
अहो, आलं लसूण चारशे पाचशे रुपये, वीस आणि तीस रुपये किलोने मागायचे.
हे किती रुपयाला मागितली कोणी? केवढ्याला मागितली कोणी?
पंधरा किलो आहे.
बा बाबा दोन मिनिट थांब ना बाबा, दोन मिनिट. हे किती रुपयाला सांग मागितली गोणी तुझ्याकडं?
आज आताच आले मी.
हा, पण किती रुपयाला मागत आहे?
आता लसूण तसा पंधराशे रुपयाचा आहे, तीनशे किंवा चारशे रुपये मागतात.
हा
त्याला म्हणते आपल्या व्यतिरिक्त कोणी शिल्लक घ्यायला नाही, एवढं देत असेल तर द्या, नाही तर
हा, नाही तर मग परत घेऊन जा. आणि आपण गाडी गाडी करून आलो म्हणजे आपल्याला परवडत नाही.
आणि याला ना चार वेळेस चक्कर मारतील, तेच येतील चार वेळेस विचार.
हा, चार वेळेस
आणि तीनशे चारशे चोर देणार नाही. हा लसूण आहे पंधराशे रुपयाचा.
देणार पंधराशे रुपयाला. म्हणजे पंधराशे रुपयाचा लसूण तीनशे चारशे रुपयांनी मागत आहे. हा, म्हणजे शेतकऱ्याला फक्त नाडायचं नुसतं. आणि तुम्ही जाऊन मल्टी प्लेक्स थिएटरला जाऊन ऐंशी रुपयाला समोसा खाता ना रे. बाहेर जो दहा रुपयाला तो तिथे ऐंशी रुपयाला तो चालवतो तुम्हाला, आणि शेतकऱ्याला काही नाही. आजी परवडते का शेती? परवडते का शेती? परवडत नाही. मग या सर मग या सरकार हमी भाव देत नाही, तू त्यालाच मतदान करते सरकारला. हा, पंधराशे रुपये भेटत आहे का?
नाही ना,
बरं, पंधराशे रुपये पाहिजे का पिकाला भाव पाहिजे?
पिकाला भाव पाहिजे.
पंधराशे रुपये नको, पण पिकाला भाव आणि मुलाला शिक्षण फुकट आणि शिकल्यानंतर नोकरी पाहिजे, बरोबर ना? का पंधराशे रुपये महिन्याला? ही पंधराशे रुपये महिन्याला आणि पाच किलो धान्य ही योजना जर इंग्रजांना कळाली असते ना, आमच्या लोकांनी इंग्रजही जाऊ दिले नसते. हे भयान. हा, हे हे व्यापारी आहे का आजी? आजी व्यापारी आहे का? नाही ऐका, पण शेतकरी व्यापारी झाला पाहिजे तरच शेतकरी मोठा होईल. हा,
शेतकऱ्याला कोण होऊन देतो व्यापारी?
नाही नाही ना, पण आता हे परवडतं का?
येऊ आम्ही सकाळचं उभं राहिलो तर इकडं पाय मोडून गेले तर
सकाळपासून उभे, म्हणजे व्यापारी पण घ्यायला नाही.
शेतकऱ्याला कोण मानित?
हा, कोणी घ्यायला नाही.
हा.
मग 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 काही मातीमोल किमतीने विकायचं, निघून जायचं. हा,
पन्नास रुपये देतो का नाही तर म्हणतो नको देऊ, नाही तर घरी घेऊन जा.
काय म्हणता? नाही दादा, आजी आजी आजील दादा आजील नाही. नाही, पण मला एक कळत नाही, तुम्ही सगळे रस्त्यावर भाजीपाला घेऊन का विकू राहिले? पण रस्त्यावर का विकताय? म्हणजे जे बुट पायात घालायचे ते शोरूम मध्ये एसीत, आणि जे अन्न खायचे ते रस्त्यावर विकले जाते. ओ सरकार, जरा विक्रीचं व्यवस्थापन करा. का तुम्ही रस्त्यावर का विकू राहिले तुम्ही? हा, जागा नाही आहे, मार्केट कमिटी जागा देत नाही, रस्त्यावर विकू राहिले.
आज काय आणलं विकायला? कढीपत्ता. बरं बरं. भेंड्या काय भाव दिल्या? हा, सहाशे रुपये.
सहाशे रुपये दिले.
पण घेते का सहाशे रुपयाला देता का व्यापारी?
कुठे घेऊन राहिले? नाही ना घेते, नाही घेते.
नाही घेते ना. म्हणजे माझ्या शेतकऱ्याला आता हे जे भाव सांगताय ना, हे यांची अपेक्षा आहे, तेवढ्याला गेलं तर परवडल. परंतु व्यापारी नाही, दे शंभर रुपयाला, दे दीडशे रुपयाला, आणि त्याच जाळीच्या नंतर पंधराशे दोन हजार रुपये कमी द्या. म्हणजे मारायचं फक्त शेतकऱ्याला. परवडतं का?
आजकाल त्याच चालू आहे, नाही परवडत ना.
हा बरं, मग तुला आता पंधराशे रुपये ताई महिन्याला पाहिजे सरकारकडून का पिकाला भाव पाहिजे?
पिकाला भाव पाहिजे ना, तर परवडत, तर परवडल नाही.
पंधराशे रुपये नको.
पिकाला भाव मिळाल पंधराशे रुपयाला काय करते?
बरं, मुलाला शिकायला आता किती फी? तुझे मुलं कितीला आहे?
आता माझ्या मुलांचं शिक्षण झालंय,
शिक्षण झाले ना. बरं, पण शिक्षण फुकट पाहिजे आणि शिकल्यानंतर नोकरी पाहिजे.
नोकरी पाहिजे
पंधराशे रुपये काही नको, पिकाला भाव पाहिजे.
पाहिजे.
भाऊ, पंधराशे रुपये महिन्याला देऊन बायांना काय उपयोग आहे?
हा
पोरं शिकलेले घरी पडले, त्यांचा उपयोग करा.
हा, पोरांना नोकरी नाही. थांबा थांबा, एक मिनिट. आजी इकडे या. आजी मला एक सांग, ऐका आता, हे सरकार पंधराशे रुपये महिन्याला देते. मला तेव्हा वाटलं होतं का ज्या बाया पूर्ण पगार नवरा आणून देतो त्यांच्या हातात त्याचं नीट ऐकती नाही, सरकारचं ऐकतील का? पण ऐकलं, सरकार बसवलं तुम्ही.
मी काय म्हणतो, पोरं शिकून घरी बसलेले त्यांचा उपयोग करा.
बरं, तुम्हाला महिन्याला पंधराशे रुपये पाहिजे
पंधराशे रुपये घेऊन महिन्याला पुरतंय का?
नाही पुरती ना? पंधराशे रुपये नको ना महिन्याला?
मी काय म्हणतोय, पोरांचा उपयोग करा.
हा,
पोरं शिकलेले माझे नाही आज शेजारचे गाव कोणाचे पण आहेत.
कोणाला नोकरी? हा, म्हणजे बघा, या ताईचं एकच म्हणणं आहे की तुम्ही साई मागं जा. या ताईचं एकच म्हणणं आहे की पंधराशे रुपये आम्हाला महिन्याला नको आहे, पण आमच्या पोरांना फुकट शिकायची व्यवस्था करा आणि शिकल्यानंतर त्याला नोकरी द्या.
पोरांचं भलं होऊ द्या.
पोरं आमचे बेरोजगार फिरू राहिले.
मी पण दिंडोर तालुक्यातलीच आहे.
हा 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 पण हे परवडत नाही ना आपल्याला.
मी पण दिंडोर तालुक्यातली आहे, करंजखेडची. काय आहे, पंधराशे रुपये घेऊन कोणत्या कोपऱ्याला ते नवरे दारुडे असतात, बायकांना गाडीवर बसवलं का चला पगार काढायला पंधराशे रुपये, हजार रुपयाचा बाजार करायचा, पाचशे रुपये दारूच घालवायचा, ते उपयोग काय आहे?
हा, पंधराशे रुपये. हा, दारू घाल
पण पोरांचं काय आहे? ते पोरांचे निर्णय लावा ना. एवढं एम ए बी ए होऊन पडलेले आहे.
शंभर टक्के. बघा, आजीची व्यथा एकदम मस्त. तिने पूर्ण महाराष्ट्रातल्या महिलांची, मुख्यमंत्री साहेब तुमच्या बहिणीला पंधराशे रुपये महिन्याला नको, तिच्या मुलाला शिक्षण फुकट, शिकल्यावर नोकरी द्या. आता इथे नोकरी नाही, शिक्षणही नाही.
फुकट कोणी नाही देत, पैसेच लागताय, पण नोकरी द्या ना पोरांना. एवढे शिकून पडलेले आहेत तुम्ही, दहा दहा पंधरा पंधरा वर्ष केले, त्याच्यात तुम्ही नोकऱ्या काढल्या नाही.
हा
काय हे हे याच्यात पास नाही, त्याच्यात पास नाही, डीएड बीएड होऊन पोरं घरी पडले, त्याचा काय उपयोग आहे का?
बघा, डीएड बीएड होऊन घरी पडले, परत तुम्ही पोलीस भरती काढती नाही. तिकडं एकीकडे सांगता पोलिसांची संख्या कमी आहे आणि भरतीच काढायची नाही. शिक्षक एक शाळेमध्ये पहिली ते सातवी एक शिक्षक, दोन शिक्षक, आणि डीएड बीएड तसे घरी पडले.
पोरांच्या नोकरीला लागता लागता वया गेल्या. दोन्ही मुलींचे डीएड झाले, भाकर जोड्याला आणि दोबड जोड्याला देऊन टाकल्या. काय करायचं?
काय करायचं? बरोबर आहे, एकदम निषेध, एकदम भयान.
काय भाजीपाला विकायला आणला काय? थांब ना, हा थांबा थांबा थांबा. भाजीपाला आणला का विकायला? या आणलं विकायला आणलं नाही, तुम्ही घ्यायला आले. नमस्कार नमस्कार.
नाटे साहेब का
हा काय आणलं विकायला?
एवढा आहे
एवढा बरं कसं दिला आता हे? काय देता तुम्ही भाव?
हे आता पाचशे सांगायची, साडेचारशे चारशे ला द्यायची.
पण घेता का चारशे साडेचारशेला घेता?
नाही घेती हो, तीनशे तीनशे हा
नाही हा तीनशे रुपयाला. बरं परवडतं का? आणि बाहेर हा काय किलो आहे? बाहेर काय किलो चालू आहे?
मार्केट चालू आहे बेचाळीसशे त्रेचाळीसशे
नाही किरकोळ विक्री काय?
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये किलो. आणि एका जाळीत किती किलो आहे?
हा तेरा किलो आहे.
तेरा किलो म्हणजे याचे होणार बाराशे रुपये. हा आणि घ्यायचा तीनशे साडेतीनशे चारशे रुपयाला. अरे लाज वाटू द्या. हा जे अन्न नाही खाल्लं तर तरफडून मारशाल. आणि मग मी काय म्हणतो का हो, आपण सत्तर टक्के शेतकरी आहे, मग सगळे एकत्र आलो, वर्षभर विकलंच नाही, फक्त स्वतः ऐका ना, स्वतःपुरतं पिकवलं तर हे काय ढेकळं खातील का?
अहो करायलाच नाही पाहिजे शेतकऱ्यांना. हो
मग यायचं का संघटित व्हायचं का?
मग संघटित.
जय जवान
जय किसान,
लसूण शंभर रुपये,
जय जवान.
जय किसान.
शंभर रुपये जय जवान. शंभर रुपये लसूण मागितलाय.
शंभर टक्के शेतकऱ्यांनी ना
हा का?
हा तो किती?
किती येतो?
पाच किलो आहे, शंभर रुपयाला, दहा रुपये किलो, वीस रुपये किलो, माझ्या सत्तर ऐंशी रुपये किलो,
पाच किलो शंभर रुपयाला. आणि बाहेर काय बाहेर काय चालू आहे बघा. जो लसूण सत्तर ऐंशी रुपये किलो आहे तो इथं पाच किलो मागितला शंभर रुपयाला. अरे लाजा वाटू द्या जरा.
शंभर रुपयाला मागितला.
परंतु याच्यामध्ये सरकारचा नामर्दपणा आहे. सरकार माझ्या शेतकऱ्याच्या पिकाला विकायला व्यवस्था निर्माण करत नाही. शेतकऱ्याला हमीभाव द्या ना तुम्ही. हा प्रत्येक पिकाला इथं बनवायला तुम्हाला हमी हमीभाव प्रत्येक म्हणजे चॉकलेटची किंमत ते सरकार तो ठरवतो. हा कुठलीही वस्तू असू द्या, आणि मग आम्ही पिकवायचं आणि त्याची किंमत या व्यापाऱ्यांनी ठरवायची नाही. म्हणून स्वामीनाथन आयोग मान्य करा. मग या मुख्यमंत्री स्वामीनाथन आयोग मान्य करत नाही.
नाही कर
तुम्हाला वाटतं का हे बळीराजाचं सरकार आहे म्हणून?
नाही नाही नाही
हा मुख्यमंत्र्यांनी आता शिवरायांचे फोटो लावले होते महाराष्ट्रभर, ते शिवरायांचे गुण घेतले का त्यांनी?
नाही हो, शिवरायांना काडी गाण नाही ठेवेल.
हा हो शिवराय काय म्हटले, माझ्या शेतकऱ्याची काडी सुद्धा गहाण नाही राहिली पाहिजे. आणि हे बघा म्हणे शिवरायांचे, अहो मुख्यमंत्री साहेब तुम्हाला जर शिवरायांवर खरंच प्रेम असेल तर तुम्ही या माझ्या शेतकऱ्याला स्वामीनाथन आयोग मान्य करा आणि हमी भाव द्या. जय जवान जय जवान.
जय किसान, जय किसान.
बरं आपण सगळे सत्तर टक्के देशामध्ये, मग आपण एकत्र आलो तर आपण म्हणू तो पंतप्रधान, आपण म्हणू तो मुख्यमंत्री, मग एकत्र या ना तुम्ही,
शंभर टक्के यायला पाहिजे.
यायला पाहिजे ना.
काळाची गरज
मग येणार का एकत्र?
हो
आता, गरज आहे काळाची.
काय शेतकऱ्याचा सडका असल्यामुळं शेतकऱ्याला कोण विचारत नाही.
हा नाही, पण मग शेतकऱ्यांनी एकत्र आल्यावर आपण दीड सत्तर टक्के ना, आपण आपण सत्तर टक्के, मग आपण एकत्र या ना.
एकत्र यायला पाहिजे, पण एकत्र येत नाही ना शेतकरी. सडका ना साहेब, सडका असल्यामुळे काय उपयोग नाही आला का ते?
हा नाही बघा, पीक हे नाशवंत आहे, म्हणून मी सरकारला हात जोडून विनंती करतो, प्रत्येक बाजार समितीमध्ये शेतकऱ्याला कोल्ड स्टोरेज निर्माण करा. जर भाव नाही दिला कोणी, नाही विकता आलं, आम्ही कोल्ड स्टोरेजला ते साठवू आणि भाव येईल त्या दिवशी विकू. व्यापारी काय वेगळं करतो, आमच्याकडून घेतो कोल्ड स्टोरेजला साठवतो आणि दामदुपट पैसा कमवतो.
निषेध निषेध अशा सरकारचा आणि अशा व्यवस्थेचा. जय जवान, जय जवान.
शेतकऱ्यांची लय पिळवणूक चालू आहे.
नाही नाही लय पिळवणूक नाही, नाही शेंगावाल्यांका जाऊन आलो. हा.